जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मूग डाळीचे टिक्की रो- चाट.
हे एक मोठी वाटी मूग डाळ याला चार ते पाच तास स्वच्छ धुवून भिजवलेलं आहे. आता याला वाटून घ्यायचं आहे. त्याला परत एकदा धुवून घ्यायचं आहे. ह्याला बिना पाण्याचं वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे असं ह्याला जाड वाटायचंय. हे अर्धच वाटलेलं आहे. आता बाकीच्या राहिलेल्या अर्ध्यामध्ये थोडीशी कढीपत्ता, चवीनुसार मिरची, थोडंसं ओवा, थोडीशी जिरी, थोडीशी हिंग, चवीनुसार मीठ आम्ही लोण टाकतोय. आता याला पण बिना पाण्याचं वाटून घ्यायचंय. हे झालेलं आहे. आता याला काढून घेऊया. आता याच्यावर चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही हे वाटताना कोथिंबीर टाकली तरी चालेल. थोडीशी हळद पूड, थोडेसे तीळ, ह्याच्यात पन्नास ग्राम टोफू म्हणजे सोयाबीनचं पनीर घालायचं आहे. हे या टो ह्या पनीरची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. तेव्हा ह्याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. ह्याला असं जाड करून ह्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याला जास्त तेलात शालो फ्राय करून घ्यायचं आहे. साईडून तेल सोडून घ्यायचं आहे. आता त्याला झाकायचं आहे. आता त्याला पलटून घ्यायचं आहे. आता याच्यावर तेल सोडून ह्याला परत कव्हर करून घ्यायचंय. आता याच्यावर थोडं तेल सोडायचंय आणि याला असं दाबून घ्यायचंय आणि परत ह्याला थोडं भाजून घ्यायचंय. आता याला काढून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळं करून घ्यायचं. आता आपण याचे टिक्की चाट बनवून घेणार आहोत. आता याचे असं चार भाग करून घ्यायचे. हे घरी घरी केलेले पापडी याला चुरा करून ह्याच्यावर टाकून घ्यायचंय. थोडीशी शेव,
हे पण.
ह्याच्यात दोन चमचे दही टाकायचंय. हे सोयाबीनचं दही आहे, जी रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. आता याच्यावर पुदिना चटणी घालून घेऊया, चिंचगुलाची चटणी, ह्याच्यावर अजून थोडीशी शेव, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, थोडीशी मक्याची आणि ह्याच्यावर तुम्ही डाळिंबी घालू शकता, थोडीशी चाट मसाला. ह्याची रेसिपी पण तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल. थोडंसं मीठ, थोडीशी जिरे पूड. ही झाली आपली टिक्की चाट तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. उद्या परत करता का हो?
हो, करते की.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.